मी MASTERMIND HEMANT SIR, at post Dhanki, तहसील उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी गेल्या 5 दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ घालत आहे जे सिम्प्लिफिकेशनचे आहेत. त्याच्यात मला खूप सारे कॉमेंट्स आले. त्या कॉमेंट्समध्ये काहींचं म्हणणं असं आहे की सर आम्हाला हिंदीमध्ये घ्या, काहींचं म्हणणं आहे की सर प्रोनाऊन्सिएशन्सचा प्रॉब्लेम पडायला, काहीचं म्हणणं असं आहे की सर एकतर मराठीत घ्या नाहीतर हिंदीत घ्या. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, यापुढे माझे जे पण क्लास होतील ते फक्त मराठी भाषेमध्ये होतील, हिंदीमध्ये प्रश्न असतील. हां, ज्यांना कुणाला प्रश्नसुद्धा मराठीमध्ये पाहिजेत त्यांनी मला स्पेशल सांगावं, जेणेकरून मला 10 ते 20 लोकांचेही सबस्ट्रॅक्शन व्ह्यूज कमेंट्स मिळालेत तर मी त्यांच्यासाठी स्पेशल मराठीमध्ये सुद्धा व्हिडिओ घालीन पूर्ण प्रश्नांचे. सांगण्याचे तात्पर्य एवढंच की आजपर्यंत जे मी व्हिडिओ केलेत त्याच्यामध्ये माईक नव्हतं, सुरुवात होती, तरी पण मला खूप चांगलं तुमच्याकडून योगदान मिळालं. 50 जवळपास मला सबस्क्रायबर मिळाले, मुलं व्हिडिओ पाहायला लागलेत. आता माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मलासुद्धा वाटायला लागलं कुठंतरी मराठीची आवश्यकता आहे. मराठी, कारण मला माझी जी लँग्वेज आहे ती प्युअर मराठी आहे आणि मराठीमध्ये मी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे समजून सांगू शकतो. कारण स्पर्धा काय आहे, तर स्पर्धा ही आहे तुम्हाला तुमच्या लोकल भाषेमध्ये काय समजत, जे काही समजते ते आपल्या स्वतःच्या लोकल भाषेमध्ये समजते. आणि मुलांना वाटते की आम्ही आर्मी करायलो सर, आम्हाला हिंदीमध्ये पाहिजे, तर हिंदीचे प्रोनाऊन्सिएशन समजतात काय? बरं, प्रश्न हिंदीमध्ये असेल पण त्याच्या एक्सप्लेशन काय असेल, त्याच्या एक्सप्लेशन समजलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला, कारण मी जिथं बसलेला आहे आज, ज्या ठिकाणी ढाणकीला आलेला आहे, स्वतःची इमारत बांधली पण मला विद्यार्थी मिळत नाही आहे. मी गेल्या 2 वर्षापूर्वी भंडाऱ्याला होतो, माझ्याजवळ तिथं इमारत नव्हती, पण मला जवळपास विद्यार्थ्यांची संख्या व्यवस्थित होती. काही कारणास्तव मला इथं यावं लागलं, पण तिथली परिस्थिती पाहिली तर मी रेल्वे, बँक आणि स्टाफलाच शिकवत होतो. तिथं मला कधीच असं म्हणजे मुलांच्या असं कंप्लेंट्स नाही आल्या माझ्या स्वतःच्या, कारण मी तेव्हा ऑफलाईन क्लास घ्यायचो. तर मला हा प्रश्न पडला नाही की मुलांनी मला हा प्रश्न केला नाही की सर तुम्ही हिंदीमध्ये बोला, कारण मी सगळे प्रश्न घ्यायचो ते हिंदीमध्ये घ्यायचो आणि जी काही लोक भाषा बोलायची आहे, मुलांसोबत जो काही कन्व्हर्सेशन्स करायचे आहे तो मी मराठीमध्ये करत होतो. त्याच्यामुळे हा असा काही प्रश्न पडला नाही. तुम्हाला वाटत असेल की सर उन्हाळक्या करायले, तर उन्हाळक्या नाही मित्रांनो, बघा ही माझी क्लास आहे, दाखव रे बाबा, ही बघा माझी क्लास, हा टेबल, MASTERMIND class, सगळ्या वस्तू आमच्याकडे अवेलेबल आहेत. पण परिस्थिती अशी आहे की ह्या गावात विद्यार्थी संख्या मिळाली नाही. विद्यार्थी संख्या मिळाली नसल्यामुळे मला कुठंतरी कमीपणा वाटायला लागलं आणि मी तुमच्यासाठी आज यूट्यूबवर क्लासमध्ये बोलतो. सगळं बाहेरही चांगलं आहे, सगळं ग्राउंड, सगळं प्लॉट माझ्या आहे, पण विद्यार्थी संख्या नसल्यामुळे मी ग्राउंडची काही व्यवस्था करू शकलो नाही. मला अकॅडमी चालू न करता मला फक्त विद्यार्थी संख्या पाहिजे होती. मला पैशाचा मोह नाही. कुणाला वाटेल की सर पैशासाठी करायला, पैशाचा मोह नाही. मी आजही ऑफलाईनमध्ये मुलांना फ्रीमध्ये शिकवण्यास तयार आहे. तर प्रश्न असा आहे, मी हे सगळं का दाखवायलो तुम्हाला? तर तुम्हाला जर आमच्या उमरखेड तालुक्यामध्ये कोणी गावगाड्यातले मुलं विद्यार्थी असतील तर तुम्ही त्यांना माझ्याकडे पाठवा. फी नको पाहिजे, तुम्हाला जेवढं वाटते की सरांना 500 द्यावं, 1000 द्यावं, तेवढेही दिले तरी मी सॅटिस्फाईड आहे. मला फक्त विद्यार्थी पाहिजेत, कारण गावातील मुलगा हा कुठेतरी स्तरावर पोहोचलेला पाहिजे. शहरातील मुलं करतात, आपल्या गावातील मुलं का करत नाही? बरं, आमच्या ह्या विदर्भातील बॅकसाईड असल्यामुळे करत नाही का? तर तसं नाही, सगळे करतात. पण मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं मला की यापुढे तुम्ही माझे व्हिडिओ ऐकत जा, मी तुम्हाला नेहमी, पण एवढंच आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये खूप फरक पडते. ऑफलाईनमध्ये मुलांना मी पर्सनली बघू शकतो, ऑनलाईनमध्ये बघता येणार नाही, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहे हे सांगता येणार नाही. पण जर तुम्ही एकदा प्रयत्न करा आणि माझ्या क्लासपर्यंत येण्याचा हे करा. धन्यवाद.